एकमेकांवर जीवापाड प्रेम करणारे प्रतीक्षा आणि सत्यजित आज अचानक सकाळी क्षुल्लक कारणावरून एकमेकांशी भांडले. सत्यजितला आता थोडं आपलं महत्व कळू दे असं म्हणून प्रतीक्षाने बॅग भरायला घेतली आणि त्याचं काहीही न ऐकता ती बॅग घेऊन माहेरी निघून गेली. त्यानं तिला खूप अडवण्याचा प्रयत्न केला तरी देखील ती निघून गेली. ती इकडे माहेरी पोचली, पण तिच्या भावाने ना तिच्या आई वडिलांनी बाकीची काहीही चौकशी केली, उलट तिचं हसून स्वागत केलं. दुपारसाठी तिच्या मनासारखा जेवणाचा बेत केला आणि सगळे तिची खुशाली न विचारता इतर गप्पा मारू लागले. ती देखील स्वतःहून काही न बोलता त्यांच्या गप्पात सामील झाली. इकडे सत्यजितचं आज दिवसभर ऑफिसमध्ये काही मन लागलं नाही. आपण तिला दुखावलं का असा तो विचार करत होता. खरं तर त्याची काहीही चूक नव्हती आणि कारणही फार क्षुल्लक होतं. आपण तिच्यातल्या त्या निरागस लहान मुलीला नको होते ओरडायला असं त्याला वाटत होतं. उगाचच कारण नसताना ओरडलो असं त्याला वाटायला लागलं. तिच्या तुलनेत त्याचा राग लवकर शांत होत असे, पण आता तिला घरी परत कसे आणावे हे मात्र त्याला काही सुचत नव्हतं. आपण गेलो तर ती अजूनच शेफारून जाईल, आला का नाही पाया पडत असं तिला वाटेल. पण घरी देखील त्याला जावंसं वाटत नव्हतं, कारण मोकळ्या घराच्या भिंतींना तोंड देण्याचं धाडस त्याच्याकडे नव्हतं. असाच तो विचार करत ऑफिस सुटायची वाट पाहत बसला होता. आता दुपार झाली. प्रतीक्षाचा देखील आता राग शांत झाला होता आणि ती स्वतः स्वतःवर चिडू लागली. सत्यजितनेच काय बरं खाल्लं असेल, त्याचं पोट भरलं असेल का? त्याला आपल्याशिवाय कोणाच्या हातचं चालत नाही, मग कसं होईल त्याचं, असा विचार ती करू लागली. आपण उगाच घाई केली असं तिच्या मनात येऊ लागलं आणि आता तिला घरी परत जायची ओढ लागली. तिने भावाला सांगितलं की ती माहेरी येताना त्यांची एक महत्वाची फाईल चुकून घेऊन आली आहे आणि त्यांचा घोटाळा होईल. तू काय काम कर, आता मला आत्ताच्या आत्ता सासरी सोड. भावाने पण मान डोलवली आणि म्हणाला, थोडा वेळ थांब, 5 वाजता सोडतो, माझं एक महत्वाचं काम सुरू आहे, ते झालं की मी तुला नेऊन सोडतो. आता प्रतीक्षा कधी एकदा 5 वाजतील याची वाट पाहू लागली. तिच्या जीवाची फारच घालमेल होऊ लागली आणि शेवटी एकदाचे 5 वाजले. भावाने बाहेरून आवाज दिला. ती आपली बॅग घेऊन बाहेर आली आणि समोर तिला सत्यजित दिसला. ऑफिस सुटल्यावर तसाच तो इकडे आला होता. तो काही बोलायच्या ती म्हणाली, मी आता निघतच होते फाईल घेऊन, बरं झालं तुम्ही आला. आता ती त्याच्या गाडीवर जाऊन बसली आणि निघून गेली. पाठमोऱ्या तिच्याकडं तिची आई, भाऊ आणि वडील पाहत होते आणि एकमेकांना हसून म्हणत होते, किती रे ही 7वी वेळ ना फाईल विसरायची. <laughs> गिरीश मिठारी यांच्या मिठाऱ्यांच्या पेटाऱ्यातून अशी ही गंमतशीर कथा मी तुम्हाला ऐकवली. गिरीश मिठारी हे सिद्धहस्त लेखक आहेत आणि रोजच्या जीवनात घडणाऱ्या आपल्या या घटनांविषयी ते काही ना काहीतरी छान स्फुट लिहित असतात. आजची कथा त्यातलीच एक भाग. प्रत्येकाच्या जीवनामध्ये पती पत्नींमध्ये अशा प्रकारचे टोकाचे कलह होतात आणि आता याचं तोंडच बघायचं नाही किंवा तिचं तोंडच बघायचं नाही, अशा पद्धतीने जेव्हा लांब जातात ही मंडळी, तेव्हा मग परत ह्यांना एकमेकांबद्दल अट्रॅक्शन वाटतंय. तुमची आमची सगळ्याच घरातली थोडीफार स्टोरी आहे आणि अशाच पद्धतीने हा तिखटा मिठाचा, हा लोणच्याचा, पापडाचा, हा पंचपक्वान्नाचा गोडधोड असा संसार सुरू असतो आणि प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही कारणाने अशा गोष्टी, पण ज्यावेळेस या टोकाला जातात ना, तेव्हा मात्र त्या घटस्फोटासारखं उग्र रूप धारण करतात. त्यामुळे दोघांनी दोन दोन पावलं जर मागं आलं आणि चिडचिड न करता आपल्या प्रेमाच्याच गोष्टी आठवून आठवून जर प्रेम केलं तर तुमची ही फाईल निश्चित घरी विसरेल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साईराम.